हवामान खात्याने रत्नागिरी जिल्ह्यासाठी केला येलो अलर्ट जारी. रत्नागिरीतील चिपळूण, गुहागर, खेड, दापोली या सर्व शहरांना पावसाने अक्षरशः झोडपले. नदी नाले प्रवाहित झालेले आहेत, त्यामुळे बळीराजा सुखावला आहे. शेतीच्या कामांना वेग आला असून बळीराजाची पेरणीची कामे पूर्ण झालेली आहेत. रोपं कधी मोठी होतात आणि लावणी कधी करतो याचीच वाट बळीराजा पाहत आहे. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील सवत सडा प्रवाहित झाला असून ओसंडून वाहत आहे. तुम्ही जर मुंबई गोवा महामार्गावरून मुंबईकडून गोव्याकडे किंवा गोव्याकडून मुंबईकडे जाणार असाल तर नक्कीच सवत सड्याला भेट द्या आणि या मनोहारी दृश्याचे चित्रीकरण करून किंवा सवत सड्याखाली आंघोळ करून पुढे जा.